दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
देशभरामध्ये 8 मार्च रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा झालेला असतानाच मंगळवेढ्यात मात्र वारी परिवार या सामाजिक संस्थेच्या वतीनं स्मशानभूमीमध्ये अनोख्या पद्धतीनं महिला दिन साजरा करण्यात आला. उच्च शिक्षित असून सुद्धा मंगळवेढ्याच्या स्मशानभूमीत आपल्या पतीबरोबर गुण्यागोविंदानं आणि तितक्याच धाडसानं संसार करणाऱ्या अनुराधा शिवराज उप्पेवाड यांचा वारी परिवाराच्या वतीनं साडी, चोळी, फेटा, सन्मानचिन्ह, मिठाई आणि पुस्तकं देऊन कर्तृत्ववान आणि धाडशी महिला म्हणून सुवर्णा मुळीक यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. आज स्मशानभूमी म्हटलं की आपल्याला भीती वाटते, तसंच अनेक रूढी, अंधश्रद्धा मनात निर्माण होतात. परंतु या सर्व गोष्टींना छेद देत समाजाची मानसिकता बदलण्यासाठी आपलं आयुष्य खर्च करणाऱ्या अनुराधा उप्पेवाड खरोखरच आदर्शवत आणि प्रेरणादायी आहेत. या निमित्तानं त्यांचा गौरव यावेळी करण्यात आला. महिला दिनानिमित्त एका महिलेचा सन्मान आणि तोही स्मशानभूमीत येऊन केल्याबद्दल वारी परिवाराचे त्यांनी आभार मानले. यावेळी प्रकाश मुळीक यांनीही स्त्री शक्तीचा जागर घालत उप्पेवाड कुटुंबाचा आम्हाला सार्थ अभिमान आहे असं सांगत महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
तर कोण वारलं, कोण मयत झालं, असा लगेच प्रश्न त्यांच्याकडून मला आला. मी लगेच सांगितलं, मयताच्या कार्यक्रमाला नाही चाललो तर स्वागताच्या कार्यक्रमाला चाललो. त्यांना सुद्धा आश्चर्य वाटलं की स्मशानभूमीमध्ये अशा प्रकारचं स्वागत, अशा प्रकारचा महिला दिन होतो, हे सुद्धा वाखाणण्याजोगं आहे. आणि या पद्धतीनं या कार्यक्रमाचं प्रयोजन आज वारी परिवाराच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. मी पुन्हा एकदा या दोन्ही भगिनींना महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि गेले अनेक वर्ष सातत्यानं आपले सासरे असतील, आपला पती असेल, यांच्याबरोबर अहोरात्र त्या ठिकाणी स्मशानभूमीसारख्या ठिकाणी सेवा देण्याचं काम करणाऱ्या या अनुराधाताईंचा सन्मान.
मला खरं तर सतीश भाऊचा रात्री फोन आला की आपल्याला उद्या सकाळी हा सन्मान करायचा आहे. पण ज्यावेळी विषय सांगितला त्यावेळी खरं मला जे आनंदही झालाच, पण त्यामधलं कौतुक होतं की नेमकं ही कल्पना कुठून सुचते ही अशी. कारण आता जागतिक महिला दिनानिमित्तानं मंगळवेढ्यात घ्या, जिल्ह्यात घ्या, देशभर घ्या, जेवढ्या काय अशा सक्सेस झालेल्या महिला आहेत ते चुकीचं नाही, परंतु ज्या सक्सेस झालेल्या महिला आहेत त्या महिलांचंच फक्त कर्तृत्व.
याप्रसंगी सासरे सुभाष उप्पेवाड, पती शिवराज उप्पेवाड, गोरक्ष गायकवाड, विलासराव अवताडे, रामचंद्र दत्तू, बाळासाहेब जाधव, मदन पाटील, पांडुरंग नागणे, रविकिरण जाधव, रतिलाल दत्तू, चंद्रकांत चेळेकर, प्रफुल्ल सोमदळे, अजय आदाटे, स्वप्नील टेकाळे, सिद्धेश्वर डोंगरे, विजय हजारे, अरुण गुंगे, सतीश दत्तू आदी सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक विनायक कलुबर्मे यांनी केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.